आज सकाळी उठलो, जरा गावात बरं फिरू आज म्हणून गावात फिरायला आलोय. रात्री बराच पाऊस पडलेला होता ना, जरा बरं फिरू आज. पाहू शकता तुम्ही गावात सगळीकडे प्रत्येकाच्या दारासमोर घरामागे नारळ, आंबा, काजू, फणस दिसतात. गाव डोंगरावर असल्या कारणाने समुद्र अतिशय सुंदर दिसतो इथून, पण मोबाईलमधून तुम्हाला दाखवू शकत नाही, दिसणार नाही. मनमोहक समुद्राचे दृश्य दिसते प्रत्यक्ष पाहिल्यावर. हे जे जंगल दिसतात त्यात आंबे, काजू, फणस सर्वच आहेत. आता जरा मी मागं फिरतो. हे पाहू शकता इकडे नारळ आहेत. आता मी रस्त्याने चालतोय, जरा हळूहळू खाली उतरतो. खाली उतरतो आता. हे पाहू शकता घरं, समोर घरं आहेत. इकडून एक रस्ता आहे. आता इकडे पण घरं आहेत. पुढे काजू वगैरे दिसतात, नारळ दिसतो, हे दिसतात आंबे. हे जंगल दिसतं ते पूर्णपणे काजू, आंबा, नारळ. हे पहा घर, घराच्या समोर नारळ दिसतात. आता जरा पुढं चाललोय. इकडे पण काजू लावलेले आहेत, आंबा आहे. जरा पुढं चालतो आता, रस्त्याला जरा फिरतो. आज वाटलं की गावात फिरावं. हे पाहू शकता काजू आहेत, आंबे, सर्वत्र काजू आंबे दिसतात. रस्ता लहानसा आहे. आता पुढे जातो. हा पूर्ण गावातली घरं दिसतात आणि आंबा, नारळ दिसतात समोर. आणि हा शेड आहे. हे बघ नारळ. ही आजी मला भेटली, आता ती चालली. मी तिला विचारलं फणस कुठे चालले बरं आजी, तर सांगता फणस काढायचं आहे. बरं चला मी येतो, तुम्हाला काढून देतो. मागं पण काढून दिले होते त्यांना फणस, आता परत दुसरी काढून देतो.
भाऊ बहीण आहेत.
चालतो आता आजीबरोबर मी. आजीच्या हातात कोयता आहे. इथं आपण आलोय फणस काढायला. हे बघा नारळ, आंबा, काजू, चिकू पण आहेत. ही एक आजी आहे.
लेकीचा घर आहे तुमच्या?
आता आपण फणस पाडायला चढणार आहेत वरती, पण कॅमेरामॅन नाही, मोबाईल खाली ठेवून आणि मीच चढणार आहे वरती फणस काढायला.
फोटो काढा लहान.
फोटो काढतो.
हे बघा फणस पिकलेले आहेत फणस, त्याच्यातले 2-4 हे फणस आहेत.
ताई,
आता मोबाईल खाली ठेवावा लागेल मला आणि चढावं लागेल.
हे बाई आल्यात ना नवीन, त्यांचं मिस्टर आले. हो.
ती आजी आहे तिकडे. हे पाडले बघा फणस, 7 फणस पाडले.
सगळे बोलवले ना फणस काढायला.
ती आजी आहे.
हो. कोणाकडे जाताय फणस काढ पिकलतो.
फणस तोडायला लावलेत.
पीक गेले का काय?
त्याच्यातील एक मला आणि तो गवती चहा माझ्यासाठी आजीने तोडायला लावला आहे माझ्यासाठी.
काय माहिती म्हणजे माकडं आली ना इकडे.
सर्व
ठीक आहे गुरुजी.
फणस,
तिकडे बघ आहे.
हे पहा फणस. हे समोर शेत आहे, तिथे भात आहे आणि नाचणी आहे. मस्त झालेलं आहे, उंच भात झालेला आहे. हे पाहू शकता, हे बघा सुंदर भात, साईडला नाचणी पण. हे श्रीराम मंदिर आहे, पाहू शकता मंदिर. पुढं ही घरं आहेत. हे उंच घर दिसतं इथे, प्लॅस्टिक बांधलेलं जरासं पत्र्याचं, तिथे दुकान आहे. हा बोरिंग आहे, त्याला पाणी आहे, 30-40 फुटावरच पाणी आहे. एवढ्या वरती असून तुझा पाणी आहे वरती, एकदम लवकर पाणी निघतं. हा नळ आहे, प्रत्येकाच्या घरोघरी नळ आहेत. हे मंदिराजवळचा नळ आहे. ही समोर घरं आहेत, ही समोर घरं. आणि इथं मी राहतो, इथं आम्ही राहतो. हे घर, या घरात मी राहतो. पुढे जातो जरासा, पुढे शाळा आहे इयत्ता 5वीपर्यंत.
सर्व तरुण मंडळी, सर्व तरुण पोरं गावात नाही, मुंबईला जातात. वसई विरार या ठिकाणी, नालासोपारा. पुढं चालतोय, जरास दाखवतो. हा दगड आहे, लाल दगड. ही दिसते ती शाळा आहे. पुढं पण घर आहेत. आता रिटर्न फिरतो. हे बघा फणस, नारळ, आंबा. आता चाललो मी घरी. घरी गेल्यावर समजलं की एका आजीने मला केळी आणून ठेवली होती दोन, आणि पाहू शकता तुम्ही केळी दिलेली आहेत मला. ही पहा केळी आजीने आणून दिलेली. ते आज येऊन गेला की घरी केळी ठेवून आलो असं. इथे घर दिसतं त्यांच्या समोर, ते नारळीजवळ तिथे त्यांचं घर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा.